कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर स्वागत. दोन गावरान अस्सल कोंबड्या आहेत, तर आज पार्टी आहे. सर्व मित्रमंडळी इकडे जमलीत. चला तर भाजी तयारी करूया. कापकूप करते, तिकडे मसाला बनवूया वगैरे करूया. मसाला वगैरे काढला आणि खलबत्त्यामध्ये आता मी बारीक करतो बाकीच्या गोष्टी. तू कांदाही करतं का? आपलं जे हे खलबता, आमच्या इकडे खलबता बोलतात, तुमच्या इकडे काय म्हणतात सांगा. हे बारीक करून घेत आहे आणि सर्व पेस्ट आपण खलबत्त्यानं वगैरे तयार केला. गावरानी पद्धतीने आपण तयार करतोय. पातेलं ठेवलंय आपण चुलीवर. चला तर फोडणी देऊया. रेडी झालाय आता, चला तर फोडणी.
ती डबे बटन ठीक केली. काय कसं आहे, पोटा पाण्यासाठी करायला 1.5 एकर.
चला तर मित्र, आपण देऊया आता फोडणी बढियापैकी गावरानी पद्धतीने. चला तर कांदा टाकूया पहिले.
पाहिलं बाबा तिकडे रेकॉर्ड करतोय.
लसण टाकूया, बाकी इतर पण टाकून देऊया गोष्टी. जे आहे सर्व ग्रेव्ही तयार केली हे पण टाकून घेऊया. ठीक आहे, जा आता. यापैकी आपण हे तयार केलंय आता ग्रेव्ही. आता आपण त्यात पाणी टाकूया आणि शिजू देऊया अर्धा एक. पालक पण टाकायचे आपल्याला ग्रेव्ही करून.
ए.
आता आपली झाली ग्रेव्ही तयार. आता टाकूया आपण हे पीसेस. चला, पीसेस आपण टाकले तर त्याला व्यवस्थित हलवूया. आपली भाजी झाली रेडी. चला तर आता जेवण करूया. ते आलेत पांडे साहेब आहे आणि हे जांभरे साहेब आहे, पाटील वगैरे. मस्तपैकी शेतात एक छोटस जेवण ठेवलं होतं, तर जेवण सुरू आहे. का गावाला तिला हजत आहे.